फुलं तोडायची नाही.
नर्मदा पायी परिक्रमेचा आज एकोणीसावा दिवस आहे.
संध्याकाळ ना.
धनाच्या या गावातून आम्ही पुढे निघालेलो आहोत आणि पाच सहा किलोमीटर चालून आल्यावर इथे भेळीचा प्रसाद आम्हाला मिळालेला आहे.
नाही ना मुलगीला
तो खाण्यासाठी इथे थांबलो. खाऊन झाले आता सर्वांचं. सर्व परिक्रमावासी इथे विश्रांती करतायत आणि पुढील प्रवासासाठी निघत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
चला, नर्मदा पायी परिक्रमेत जात असताना या आश्रमामध्ये चहा पाणीसाठी थांबलो.
नर्मदा मैया.
सुरगस या गावी जात आहे. वाटेमध्ये मा नर्मदा ज्ञानपीठ अन्नक्षेत्र, श्रद्धेय गुरुदेव विवेकजी या आश्रमामध्ये चहापान झाले. हे पहा आश्रम, झोपडीवजा घर असं आहे, कौलाचे घरं आहेत. सुंदर असा आश्रम आहे. बाजूला अशी दाट झाडी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. इकडे बघा, नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे हर.
चला, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा जगज्जननी आनंददायी मात रेवा, श्री नर्मदा मैया की जय. चला,
वेळ असा
पिंपळखुंटा येथे आलंय. हे बघा, हे डोंगरांची रांग, या डोंगरांच्या रांगेवर आम्ही आहोत. संपूर्ण बाजूनी डोंगर आहे.
ही रांग काढ.
असं येथे एक आश्रम आहे, मा नर्मदा रेवा आश्रम. ए आश्रम का क्या नाम है रे? त्याला काय माहित.
जाऊ द्या आता.
हम्म. नर्मदे हर, नर्मदे हर.
माझा एक हिडीव पाठवता का त्याला?